आजच्या या व्हिडिओमध्ये मी ज्या 12 गोष्टी सांगणार आहे त्या आपल्याला कळतात तर रोजच, पण वळत नाही. माहीत तर आहेत पण आपण त्या मनावर घेत नाही. आजच्या या 12 गोष्टी तुम्ही लक्ष देऊन ऐका. नको असलेल्या गोष्टी विचार करण्यात तुमचा वेळ वाचेल आणि तुमच्यात बदल नक्की होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, यश तुम्हाला एकांतात मिळतं आणि तुमचं अपयश हे लोकांमध्ये तुमच्या तोंडावर चपराक मारतं. खरं आहे, जेवढ्या वेळेस तुम्ही अपयशी झालात तेवढ्या वेळेस लोकांसमोर तुम्हाला मान खाली घालावी लागते. लोक तुम्हाला टोमणे मारतात, ऐकवतात आणि जेव्हा तुम्ही यश मिळवलेलं असतं तेव्हा त्या यशामागची मेहनत, कष्ट हे लोकांना माहीत नसतात. त्यामुळेच यश हे एकांतात मिळतं ते यासाठीच. ते यश मिळवण्यासाठी केलेली मेहनत ही तुमची एकट्याची एकांतात केलेली मेहनत असते, ती जगाला कधीही दिसत नाही. तर आयुष्यात अपयशी होऊन बघा, नापास होऊन बघा, सगळ्यांसमोर अपमानास्पद वागणूक मिळते. नंबर 2, आपल्या आयुष्यात आपली कुणाशीही स्पर्धा नसते. प्रत्येकाची वेळ ही वेगवेगळी असते. जशी आपल्याला आपली तुलना इतरांशी करण्याची सवय असते त्याचप्रमाणे आपण बऱ्याच वेळेस नकळत इतरांशी स्पर्धा देखील करत असतो. अमुक एकाने इतकं हे मिळवलं, मी त्याच्यापेक्षा जास्त मिळवेल, त्याच्यापेक्षा जास्त पैसा कमवेल. पण खरं तर शांतपणे एकदा विचार केला तर कळेल की आपल्या आयुष्यात आपली कुणाशीही स्पर्धा नसते. कारण प्रत्येकाची परिस्थिती ही वेगवेगळी असते. प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या आयुष्यात वेगवेगळ्या अडचणींचा सामना केलेला असतो. सगळ्यांचे दिवस एकसारखे नसतात. सगळ्यांचे कष्ट, यातना, अडचणी या एकसारख्या नसतात. प्रत्येकाला त्या कमी अधिक प्रमाणात मिळत असतात. त्यामुळे कुणाचीच कुणाशी स्पर्धा होऊ शकत नाही. आपली जर का खऱ्या अर्थाने कुणाशी स्पर्धा असेल तर ती स्वतःशी असते. आपण आहे त्यापेक्षा अधिक चांगले कसे होऊ शकू यासाठी ती स्पर्धा असायला हवी. नंबर 3, अनादर करण्याने काही दरवाजे कायमचे बंद होतात, जे माफी मागून पुन्हा उघडले जाऊ शकत नाहीत. माणसाला काही गोष्टींचा अहंकार, गर्व होतो, पण माणूस ही गोष्ट विसरतो की आपले सगळे दिवस सारखे राहत नाहीत. आणि ज्या वेळेस माणूस आपल्या चांगल्या दिवसात एखाद्याचा अपमान करतो, अनादर करतो, एखाद्याला खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस तो ही गोष्ट विसरतो की दिवस पालटल्यानंतर आपण केलेल्या अपमानामुळे आपण माणसं कायमची गमावून बसलेलो असतो. आपण माफी मागून पुन्हा आपल्याला ती कधीही परत मिळत नसतात. त्यामुळे आपले वाईट दिवस कधीही विसरू नका आणि आपल्या चांगल्या दिवसांमध्ये कधीही अहंकार आणि गर्व करून कुणाचाही अपमान करू नका.
नंबर 4, खरी समस्या, खरी अडचण तर ही आहे की तुम्ही असा विचार करता की तुमच्याकडे खूप वेळ आहे. आजकालच्या पिढीला किंवा सगळ्यांनाच म्हणा हवं तर टाइमपास करण्यासाठीचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपल्या सगळ्यांना वाटतं की आपल्याकडे खूप वेळ आहे, पण आपल्याला हे कळत नाही की तीच वेळ आपल्या हातातून वाळूसारखी निसटून जात आहे. गेलेला प्रत्येक क्षण हा कायमचा गेला, तो परत पुन्हा कधीही न येण्यासाठी. त्यामुळे आपल्या डोक्यातून हा भ्रम काढून टाका की आपल्याकडे खूप वेळ आहे. खरं तर आपल्याकडे खूप कमी वेळ आहे आयुष्यात काहीतरी मिळवण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, आपल्या कुटुंबाला वेळ देण्यासाठी, आपलं स्वतःचं आयुष्य एन्जॉय करण्यासाठी. या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर प्रत्येक क्षणाची तुम्ही किंमत करायला हवी. नंबर 5, सुरुवातीला माणूस दुखावतो आणि नंतर माणूस बदलतो. आपण बऱ्याच वेळेस म्हणतो, हा माणूस बदलला, तो माणूस बदलला, आता पूर्वीसारखा राहिला नाही, अगदी सहजपणे बोलतो. पण माणसांमध्ये होणारे बदल हे अचानक झालेले नसतात. माणूस कुठेतरी कोणाकडून तरी दुखावला जातो आणि नंतर मग त्याच्या वागण्यामध्ये बदल होतो. पण समोरच्याला हे कळत नाही की आपल्यामुळे एखादा दुखावला आहे आणि मगच तो बदलला आहे. माणसं बदललेली फक्त आपल्याला दिसतात, त्यामागची कारणे आपण कधीही शोधत नाही. काहीतरी कुठेतरी बदलण्यासाठी अगोदर तशा गोष्टी घडलेल्या असतात आणि म्हणूनच माणसांमध्ये बदल होतात. नंबर 6, स्वतःवर विश्वास ठेवा की तुम्ही त्या प्रत्येक गोष्टीसाठी पात्र आहात जी तुम्हाला मनापासून हवी आहे आणि विश्वाकडून तुम्हाला ती गोष्ट दिल्या जाते. शाहरुख खानच्या एखाद्या चित्रपटातील डायलॉग मी तुम्हाला इथे सांगणार नाही, पण इतकं सांगेल की तुम्ही मनापासून स्वतःवर विश्वास ठेवला, स्वतःबद्दल सकारात्मक विचार केला की मी ही गोष्ट करू शकतो, तर तुमचा तो सकारात्मक विचार तुम्हाला ती गोष्ट मिळवून देतो. कारण आपण एखाद्या गोष्टीचा जेवढा नकारात्मक विचार करतो तेवढं आपलं मन आणि शरीर त्या गोष्टीसाठी थकतं आणि आपण काम करणं सोडून देतो. पण या उलट जर आपण स्वतःबद्दल सकारात्मक राहिलो, स्वतःवर विश्वास ठेवला तर आपल्या मनाची उमेद वाढते आणि शारीरिक बळ देखील वाढतं आणि आपण ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करतो. आणि जिथे प्रयत्न आणि मेहनत असते तिथे ती गोष्ट आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही अडचणींमध्ये स्वतःवरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. तोच तुम्हाला लढण्याचं बळ देत असतो शेवटपर्यंत.
नंबर 7, जीवनात तुम्ही कुठल्याही प्रसंगातून गेलेले असाल तरी तुमचे विचार आणि तुमचं मन हे कायम शुद्ध असू द्या, पवित्र असू द्या. माणूस कितीही वाईट किंवा कितीही चांगल्या प्रसंगातून गेला तरी त्याची ओळख असते हे त्याचं शुद्ध मन आणि त्याचा स्वभाव, त्याची वर्तणूक. तुम्ही कुठल्याही प्रसंगातून जात असाल तरी तुमचे विचार आणि तुमचं मन हे कायम शुद्ध आणि पवित्र असू द्या, कारण तीच तुमची ओळख असते. माणूस या जगातून गेल्यानंतर मागे काही शिल्लक राहत असेल तर ती त्याची ओळख, आणि त्याची ओळख म्हणजे त्याचा स्वभाव आणि त्याची वागणूक, वर्तणूक, त्याची समाजात लोकांसोबत असलेली वागणूक. नंबर 8, तुमच्याकडे अगोदरच खूप सारे मार्ग उपलब्ध असतात. गरज असते ते तुम्हाला लक्ष देऊन बघण्याची. आपल्या आयुष्यात अशी कुठलीच समस्या नसते जी आपल्याला सोडवता येत नाही किंवा जिच्यावर पर्याय उपलब्ध नसतात. आपण जन्माला आल्यानंतर आणि जीवन जगत असताना आपल्या समोरच्या ज्या काही अडचणी येतात त्या सगळ्या अडचणींची उत्तरे असतात, समाधान असतात. फक्त आपल्याला गरज असते संयमाने आणि शांतपणे विचार करण्याची. आयुष्यातल्या प्रत्येक अडचणींसाठी पर्याय असतात. अडचणी सोडवण्यासाठी कधी वेळ हवा असतो, कधी पैसा, तर कधी माणसे. या तीन गोष्टींच्या टप्प्यापलीकडचा प्रॉब्लेम हा अस्तित्वात नसतो. म्हणून प्रत्येक गोष्टीवर मार्ग असतात, फक्त आपल्याला ते डोळसपणे बघण्याची गरज असते. नंबर 9, शांततेच्या आणि संयमाच्या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी कितीतरी वेदनांमधून जावं लागलेलं आहे हे इतरांना कळत नाही. गौतम बुद्धांना जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली, आत्मज्ञान झाले, त्या अगोदर त्यांनी आयुष्यातील सगळी दुःख जवळून बघितलेली होती आणि त्यानंतरच ते शांततेच्या मार्गाने चालले होते. आयुष्यात दुःख भोगून पार झाल्यानंतर माणूस एका अशा अवस्थेपर्यंत पोहोचतो जिथे माणसाला कुठल्याही गोष्टीचा मोह राहत नाही, लालसा राहत नाही. एकतर त्याने त्या सगळ्या गोष्टी मिळवलेल्या असतात किंवा त्याला आयुष्यात इतके दुःख मिळालेले असतात की त्याला आता कुठल्याच सुखाची अपेक्षा राहत नाही. दोन्हींपैकी एका कुठल्या तरी परिस्थितीतून तो गेलेला असतो आणि एका अशा ठिकाणी पोहोचतो जिथे त्याला कुठल्याही गोष्टीचा मोह राहत नाही. तो मनाने शांत आणि स्थिर झालेला असतो, कारण एकतर त्याने गोष्टींचा उपभोग घेतलेला असतो किंवा दुःख भोगून पार केलेली असतात. आणि हा प्रत्येकाचा ज्याचा त्याचा अनुभव असतो, तो इतरांना सांगून कळत नाही, त्यासाठी त्यातून जावं लागतं. नंबर 10, तुमच्यासोबत गैरवर्तन करणाऱ्या लोकांना तुम्ही कसे हाताळता हीच तुमची सगळ्यात मोठी परीक्षा असते. बऱ्याच वेळेस आपण इतरांशी चांगलं वागून सुद्धा लोक आपल्यासोबत वाईट वागतात, गैरवर्तन करतात आणि याच काळात आपली खरी परीक्षा असते, कारण आपण वाईट वागणं हा आपला स्वभाव नसतो.
आपल्या चांगुलपणाचा लोक गैरफायदा घेऊन आपल्याशी वाईट वागतात आणि इथेच आपली कसोटी सुरू होते. आपल्याला लोकांसारखं लोकांशी वाईट वागता येत नाही आणि आपल्या मनाची घुसमट होते. लोकांनी दिलेली वागणूकही आपल्याला सहन होत नाही आणि अशा वेळेस आपल्यातल्या संयमाची आणि चांगुलपणाची दोन्ही गोष्टींची परीक्षा असते. अशा वेळेस खरं तर दोन्ही गोष्टीमध्ये वागणं आपल्याला कठीण जातं, पण चांगुलपणा आपल्या स्वभावात असल्यामुळे आपल्याला वाईट वागता येत नाही आणि आपल्याकडून संयम राखला जातो. नंबर 11, तुम्हाला फक्त एका व्यक्तीची गरज आहे जी तुम्हाला कधीही सोडणार नाही, तुमच्या बाबतीत गिवअप करणार नाही, तुमच्यावर विश्वास ठेवेल. आणि खरं आहे, आपल्या आजूबाजूला खूप साऱ्या लोकांच्या गर्दीची काहीही गरज नसते. आपल्याला फक्त एक व्यक्ती हवी असते जी आपल्यावर कायम विश्वास ठेवेल, कुठल्याही परिस्थितीत आपली साथ सोडणार नाही, कठीण काळात आपल्याला आधार देईल आणि पुन्हा उभा राहण्याचं बळ देईल. अशी एकच व्यक्ती आपल्या आयुष्यात पुरेशी असते. मग ती व्यक्ती आपल्याला कुठल्याही नात्यात मिळू शकते. ती आई असू शकते, वडील असू शकतात, भाऊ असू शकतो, बहीण असू शकते किंवा बायको किंवा नवरा. केवळ नवरा बायकोच एकमेकांना शेवटपर्यंत साथ देतात असं नाही. सगळ्या नात्यांपैकी कुठलंही एक नातं असं असू शकतं जे आपल्याला शेवटपर्यंत साथ देईल. नंबर 12, जेव्हा एखादी व्यक्ती किंवा एखादी गोष्ट दिसायला सुंदर दिसते पण ती तेवढ्या जास्त प्रमाणात तुम्हाला दुखावते, अशा वेळेस सोडून द्या. माणसाचा स्वभाव असतो, माणूस दिसण्यावर भाळला जातो, आकर्षित होतो आणि फसतो. आपल्याकडे एक म्हण आहे, चमकणारी प्रत्येक गोष्ट ही सोनं किंवा हिरा नसते. त्याचप्रमाणे कधीकधी दिसायला आकर्षक असणाऱ्या व्यक्ती आपल्याला आवडतात, पण त्याच व्यक्ती आपल्याला जास्त दुःख देऊन जातात किंवा आपल्या दुःखाचं कारण बनतात. आणि ज्या व्यक्ती, ज्या गोष्टी आपल्या दुःखाचं कारण होतात त्या गोष्टी सोडून दिलेल्या केव्हाही चांगलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.